matheran चे दोन्ही वीर, माझ्या उजव्या बाजूला मनोज आहे, डाव्या बाजूला चंद्रकांत आहे, हे दोन्ही माझे वीर आणि सगळे शिवसैनिक एकत्रपणेच आहेत.
आता या दोन वीरांपैकी नगराध्यक्षपदाचं तिकीट कुणाला मिळणार यावर अनेक राजकीय घडामोडी अवलंबून आहेत. चला तर थेट मुद्द्यावर बोलूयात. नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आणि त्यातही matheran मध्ये हे पद खुल्या गटासाठी राखीव ठरल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. दरम्यान shivsena शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी मनोज खेडकर, चंद्रकांत चौधरी या दोघांनी दावा ठोकलाय. त्यामुळे पक्षातील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. दोघेही उमेदवारीवर ठाम असल्यानं एक वेगळाच राजकीय पेच निर्माण झालाय. यात भाजपची भूमिका काय असणार हा प्रश्नही उपस्थित झालाय. काल आमदार महेंद्र थोरवे यांनी matheran चा दौरा केला. सुरुवातीला हॉटेल रंगोली इथं matheran भाजप नेत्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा पार पडली. युती संदर्भातील अंतिम निर्णय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि इतर वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून घेतला जाणार असल्याची माहिती मिळाली. यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत shivsena शिंदे गटाची आढावा बैठक पार पडली. यावेळी आमदारांनी सर्वांचं मत ऐकून घेतलं. आपल्या नेत्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी दादा आणि भाई या दोघांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार लॉबिंग केल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी निरीक्षक म्हणून युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे यांच्यावर आमदारांनी matheran ची जबाबदारी सोपवली आहे. आता प्रसाद थोरवे आपल्या स्तरावर चर्चा करून पुढील मार्ग काढणार आहेत.
सगळ्यांकडेच येऊन त्या ठिकाणी भेटीगाठी घेऊन प्रसाद योग्य तो मॅसेज माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. प्रसाद प्रकाश सुतारला पहिला बरोबर घे, जेणेकरून तू त्या जास्त संपर्कात त्या ठिकाणी आहे. आणि
मात्र नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण असणार याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी सस्पेन्स अद्याप कायम ठेवलाय. दिवाळीनंतर हा तिढा सुटणार असल्याची चर्चा रंगली आहे.
बरेचसे मतभेद चर्चेमध्ये त्या ठिकाणी matheran मध्ये येत होते, परंतु matheran चे दोन्ही वीर, माझ्या उजव्या बाजूला मनोज आहे, डाव्या बाजूला चंदी चंद्रकांत आहे, हे दोन्ही माझे वीर आणि सगळे शिवसैनिक एकत्रपणेच आहेत. बघा, शिवसेनेमध्ये कितीही जरी मतभेद असले तर ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस मात्र आम्ही सगळे एकत्रपणे येऊन, ही एक विचारांची संघटना आहे, हा पक्ष नसून ही संघटना आहे. त्यामुळे जो निर्णय वरिष्ठांकडनं येईल तो निर्णय शिवसेनेसाठी अंतिम असेल असं या दोघांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. त्यामुळे shivsena एकसंघ होऊन येणाऱ्या matheran च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये या नगरपालिकेवर शिवसेनेचाच पुन्हा एकदा भगवा फडकणार आहे हे मात्र या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आज मी सगळे Bharatiya Janata Party, Shivsena, R P I अशी आमची पारंपरिक महायुती संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा आहे आणि या मतदारसंघामध्ये खोपोली असेल, कर्जत असेल, matheran असेल, या तिन्ही नगरपालिकेला जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये Bharatiya Janata Party, Shivsena, R P I असे अलायन्स करून आम्ही त्या ठिकाणी एकत्रपणे लढणार आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा matheran च्या आज या ठिकाणी भेटलेलो आहे. त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करूनच आम्ही महायुतीचा उमेदवार या ठिकाणी ठरवणार आहोत आणि तो निर्णय झाल्यानंतरच दिवाळीनंतर या ठिकाणी शिवसेनेचा आणि महायुतीचा उमेदवार कोण हे निश्चित होईल आणि नक्कीच महायुतीचाच विजय matheran मध्ये होईल.
आमदार जेव्हा निर्णय घेतील तेव्हा ठरेल ही निवडणूक दुरंगी होते की तिरंगी. एकूणच यंदाची matheran नगर परिषद निवडणूक रंजक बनत चालली आहे. वरवर शांत असली तरी पडद्यामागं वाराच्या वेगानं राजकीय हालचाली सुरू आहेत. आता येत्या काळात आमदार थोरवे नगराध्यक्षपदाचं गोल्डन तिकीट कुणाच्या हातात देतात याकडं matheran च्या राजकारणावर प्रेम करणाऱ्या तमाम राजकीय रसिकांचं लक्ष लागलंय. Maharashtra News twenty four साठी मल्हार पवारसह दिनेश सुतार, matheran.